नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जीर्ण झालेल्या परंडा पंचायत समिती कार्यालयाला गळती, धोकादायक इमारतीमध्ये कामकाज सुरू. नवीन इमारतीचा प्रस्ताव दोन वर्षांपासून धुळखात पडून. विकासाच्या गप्पा मारणारे राजकीय नेत्यांचे दुर्लक्ष. संगणकावर प्लास्टिक झाकून कामकाज सुरू, स्लॅब कोसळण्याचा धोका आहे. गट विकास अधिकारी नागटिळक.
ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये पंचायत समितीसाठी नवीन इमारतीचं सुधारित अंदाजपत्रक कार्यालयाला सादर केलं आहे, वरिष्ठ कार्यालयाला. ते अंदाजपत्रक जवळपास सहा पॉईंट बावीस कोटीचं आहे. त्याच्या
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. जीर्ण झालेल्या परंडा पंचायत समितीच्या कार्यालयाला पावसामुळे गळती लागल्याने संगणकावर प्लास्टिक कापड झाकून या धोकादायक इमारतीमध्ये कर्मचाऱ्यांना कामकाज करावे लागत आहे. विकासाच्या गप्पा मारणारे राजकीय नेते कुठे गायब झाले असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कार्यालयाच्या इमारतीमध्ये गळती होत असल्यानं रेकॉर्ड भिजत आहे. तसेच इमारतीचे छत कधी कोसळल याचा नेम नसल्याने कर्मचारी जीव मुठीत घेऊन कामकाज करीत आहे. नवीन इमारत बांधण्याचा सुधारित प्रस्ताव ऑगस्ट दोन हजार तेवीस साली जिल्हा परिषद कार्यालयाला दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांनी दिली आहे. नवीन इमारत बांधण्यासाठी सुधारित प्रस्ताव दाखल करून एक वर्ष झालं आहे. मात्र वरिष्ठ अधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्या दुर्लक्षामुळे अद्याप मंजुरी मिळाली नाही. परंडा पंचायत समिती कार्यालयाची इमारत साठ वर्ष जुनी असल्यानं कार्यालयाची दुरवस्था झाली असताना विकासाच्या गप्पा मारणाऱ्या राजकीय नेत्यांनी दुर्लक्ष केलं आहे. राजकारण करण्यात व्यस्त असलेल्या राजकीय नेते पंचायत समिती कार्यालयाच्या नवीन इमारत बांधकामाला मंजुरी कधी मिळवून देतील असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
सध्या पावसाळा चालू झाला आहे आणि आपल्या कार्यालयातल्या अ, बऱ्याच ठिकाणी गळती लागलेली आहे. तर ह्या संदर्भात तुम्ही काय मागणी केलेली आहे का वरिष्ठांकडे?
हे दोन वर्षापूर्वी पण पावसाळ्यामध्ये हा स्वतः माझं बी डी ओचं केबिन, त्यात आमचे कर्मचारी बसतात, तो हॉल, ह्याला सुद्धा गळती लागली होती. तेव्हा आमचे सी ओ साहेबांनी दुरुस्तीसाठी म्हणून तात्पुरते पाच लाख रुपये मंजूर केले होते. त्यामुळे ह्या पावसाळ्यात ह्या कार्यालयाची काय गळती वगैरे होत नाही सध्या. परंतु आता ह्या पावसाळ्यामध्ये आमचे जे कृषी अधिकारी वगैरे बसतात तिकडं गळती लागलेली आहे आणि स्लॅब पण कदाचित ते जर अजून पाणी मुरत राहिलं तर तो स्लॅब पडण्याचा धोका मला जाणवला. तसं आम्ही आमच्या इंजिनियरशी बोललेलो आहे, ते उद्या येऊन ते पाहणी करतील आणि कितपत धोका आहे ते त्यांचा अहवाल जिल्हा परिषदेला आमच्यामार्फत आम्ही सादर करू. दरम्यान आपण ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये पंचायत समितीसाठी नवीन इमारतीचं सुधारित अंदाजपत्रक कार्यालयाला सादर केलं आहे, वरिष्ठ कार्यालयाला.
अ, ते अंदाजपत्रक जवळपास सहा पॉईंट बावीस कोटीचं आहे. त्याच्यामध्ये पंचायत समितीचे पूर्ण प्रशासकीय विभाग आणि पंचायत समितीचं अ, सभागृह हे देखील इन्क्लूड आहे. आणि माझी प्राथमिक माहिती अशी आहे आमच्या इंजिनियरकडून मिळालेली की आपण अ, ह्या इमारतीचा निर्लेखनाचा प्रस्तावसुद्धा सादर केलेला आहे. जेव्हा शासनाकडनं सुधारित इमारतीचा प्रस्ताव मंजूर होईल तेव्हा पंचायत समितीसाठी एक नवीन अ, सुसज्ज अशी प्रशासकीय इमारत आपल्याला बांधता येईल.
अ, त्याचा काय पाठपुरावा केला का? आणखीन मंजुरी मिळाली नाही त्यांना?
अ, आपण प्रस्ताव अ, जिल्हा परिषदेकडे पाठवलेला आहे. आता ह्याची सविस्तर माहिती मला जिल्हा परिषदेकडून घ्यावी लागेल. मला सध्या प्राथमिक अ, फक्त माझ्या कार्यालयाकडनं ऑगस्ट दोन हजार तेवीसला आपण पाठवलेला आहे, रिवाईज एस्टिमेट पाठवलं आहे.
आता इमारतीला गळती लागली, तात्पुरतं उपाययोजना काय करणार आहे तुम्ही? कागदपत्र भिजायला लागलेत.
तात्पुरतं आम्ही मग आमच्या सब डिव्हिजन आमचे जे इश्यू बोललो मी आमच्या डेप्युटी इंजिनियरशी बोललो, मग त्यांनी उद्या येऊन ते पाहणी करणार आहेत आणि धोका कितपत संभवतो आणि तात्पुरती दुरुस्ती करण्यासाठी काय करतील ते आम्ही उद्याच्या उद्या तशी उपाययोजना आम्ही करू.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.